तस्मात् उत्तिष्ठ कौन्तेय युद्धाय कृत निश्चयः. मित्रांनो, भगवद्गीतेतला हा श्लोक आहे, हा उपदेश आहे कृष्णाने अर्जुनाला केलेला. त्यांचा डाव समजून घ्या सरकार. ते तुम्हाला टेस्ट करतात, ते तुम्हाला जज करतात, ते तुम्हाला जोखतात. सत्तेत तुम्ही बसलेला आहात किंवा तुम्हाला ज्या माणसांना बसवायचंय त्यांना तुम्ही सत्तेत बसवलेलं आहे, हरकत नाही, त्यांना घंटाही फरक पडत नाही, असा त्यांचा खाक्या असतो. ट्रॅफिकच्या नियमापासून ते देशातले प्रत्येक कायदे कानून नियम हे त्यांनी तोडण्यासाठीच बनलेले असल्यासारखे आहेत. बेकायदेशीर, अवैध, नियमबाह्य, इल्लीगल असं जे जे आहे त्यात त्यांची मक्तेदारी आहे. आपल्या सगळ्यांना ह्याचा अनुभव येतो, पुरेपूर अनुभव येतो. पोलीस त्यांना टरकून आहेत, प्रशासन त्यांच्यापुढे दबून आहे, राज्यकर्ते तर त्यांचे मिंधे असल्यासारखे आहेत. ह्याचंही आपल्याला प्रत्यंतर येत असतं. मित्रांनो, एक कविता आपल्या सगळ्यांना माहिती असेल, एका भारतातल्याच एका शायरनी लिहिलेली आहे. अगर खिलाफ है होने दो, जान थोड़ी है, ये सब धुआं है, कोई आसमान थोड़ी है. लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहां पे सिर्फ हमारा मकान थोड़ी है. मैं जानता हूं कि दुश्मन भी कम नहीं, लेकिन मैं जानता हूं कि दुश्मन भी कम नहीं, लेकिन हमारी तरह हथेली पे जान थोड़ी है. हमारे मुंह से जो निकले वही सदाकत है, हमारे मुंह से जो निकले वही सदाकत है, हमारे मुंह में तुम्हारी जबान थोड़ी है, हमारे मुंह में तुम्हारी जबान थोड़ी है. जो आज साहिब मसनद है कल नहीं होंगे. लक्ष देऊ नका मित्रांनो, जो आज साहिब मसनद है कल नहीं होंगे, किराएदार है जाती मकान थोड़ी है. सभी का खून है शामिल यहां की मिट्टी में. हा शेवटचा पद फार महत्वाचा आहे. सभी का खून है शामिल यहां की मिट्टी में, किसी के बाप का Hindustan थोड़ी है. त्यातलं जे शेवटचं जे वाक्य आहे ना, किसी के बाप का Hindustan थोड़ी है, ते फारच प्रसिद्ध झालेलं वाक्य या कवितेतलं. तर एकंदरीत Hindustan हा त्यांच्या बापाचा, आजाचा वगैरे आहे. हम करे सो कायदा या तत्वानुसार ते ठरवणार की कर भरायचा की नाही भरायचा, वीज बिल भरायचं की नाही भरायचं, मग त्याचा आकडा टाकायचा की नाही टाकायचा. जनगणना अधिकारी असो, कोविड प्रतिनिधी असो, घर, वसाहत, प्रार्थनास्थळ इथे सरकारी मुलाजिम धाडस करू शकत नाहीत जाण्याचं, आणि गेलाच तर यथोचित खातिरदारी निश्चित.
तुम्ही आणि तुमचे राज्यकर्ते नेमके किती पाण्यात आहेत हे जोखण्यासाठी ते खोड्या करतात. साध्या सुद्धा नाही, गंभीर खोड्या करतात. तुमची बहीण असो, तुमची आई असो, काळी आई म्हणजे जमीन असो आणि गायी असोत, यांच्यावर घाला घालतात. त्यांच्या खोड्या ह्या त्यांच्या अंगलट समजा आल्या तर त्यांना वाचवायला न्यायव्यवस्था आहेच. रात्री सुद्धा उठते ती न्यायव्यवस्था. पाठराखण करायला मीडिया आहे आणि एनजीओ आहेच. समजा तुरुंगात जावं लागलंच तरी पोलीसच दबून आहेत ना. जेलमध्ये रॉयल ट्रीटमेंट, तिथून सुटून बाहेर आल्यावर आणखीन दबदबा वाढलेला असतो. आणि प्रत्येक प्रकरणात प्रत्येक प्रकरणात थोडी ना सजा होते. शंभर अपराध व्हावे लागतात तेव्हा एखादा डोळ्यावर येतो, बाकी खोड्या सुमडीत पचवल्या जातात. शिवाय सरकारपासून ते जनतेपर्यंत सगळेच यामुळे आणखीन दबून राहतात, ते वेगळंच असतं. आई, काळी आई आणि गाई यावर हात टाकणं हे नित्याचं आहे, कायमचं आहे, यात विशेष काही नाही. मग विशेष काय आहे? तर विशेष अट्रॅक्शन म्हणजे कुठे कुठे काही काही वाद वाद जर उद्भवलाच वैयक्तिक पातळीवर किंवा मुद्दाम उकरून काढायचा, कारण सगळं सरळ सुरळीत चाललं तर कसं होणार ना, म्हणून मग मुद्दाम उकरून काढला जातो. तुमचं डोकं आणि धड यांचा संपर्क तोडायचा असतो. तसं केल्यावर प्रत्येक ठिकाणून नेमकी काय, किती, कशी प्रतिक्रिया येते हे तपासलं जातं. काही झालं समजा निगेटिव्ह तरी ते तयारीत असतात. आणि समजा काहीच घडलं नाही, सामसूम राहिलं, शांतता राहिली, तर मग हे पचवलं जातं आणि मग पुढची पायरी चढायला ते मोकळे होतात. मग संघटितपणे तुमच्या विरुद्ध भयंकर हिंसाचाराचं थैमान मांडलं जातं. तुम्ही चिडून प्रतिक्रिया समजा दिलीच तर मग दंगल चिघळते आणि ठपका तुमच्यावर ठेवून न्यायव्यवस्था आणि मीडिया तुम्हालाच आरोपीच्या पिंजऱ्यात ठेवतात. सगळ्याचं खापर तुमच्या डोक्यावर फोडलं जातं. समजा प्रशासनाने काही करावं म्हणून तुम्ही गप सहन करत बसलात तर प्रशासनाची समजा इच्छा असेल तर वरवर मलमपट्टी केल्यासारखा आभास करून ते बाजूला होतात, नाहीतर काही करतही नाहीत. राज्यकर्त्यांना वाटतं की वा वा वा, आपण किती पटकन परिस्थिती नियंत्रणात आणली, हा तर आपला मास्टर स्ट्रोकच, अशा तंद्रीत ते असतात. मग प्रत्यक्षात स्थिती काय असते? प्रत्यक्षात चित भी उनकी पट भी उनकी, ते कॉइन टॉस असतो ना शोलेतला कॉइन टॉस, तसं चित भी उनकी पट भी उनकी. तुम्ही काही करा अथवा करू नका, डाव त्यांचाच होतो. तुम्हाला वाटतं की तुम्ही जिंकलात, तुम्हाला वाटतं तुम्ही वेळ मारून नेलीत, प्रत्यक्षात तुम्हाला माहिती असतं की समथिंग is wrong. तुम्ही कसा बसा आला दिवस तटवून काढलेला आहे फक्त. हे जोखणं, टेस्ट करणं कशासाठी असतं? ट्रेसर बुलेट माहितीये का तुम्हाला? त्यासारखं असतं हे. माती नेमकी किती मऊ आहे हे चेक करण्यासाठी हे असतं. तुम्ही स्वतःच्या रक्षणासाठी उभे ठाकत नाही. तुमचं शासन, प्रशासन, न्यायव्यवस्था हे तुमचं रक्षण करण्यात कमी पडतात, अक्षम्य हलगर्जीपणा करतात, हे त्यांना कळतं.
तुमच्या माता भगिनी आणि तुमचे जे लहानगे असतात ना, तुमची लेकरं, त्यांना सुद्धा हे सगळं दिसत असतं. न कळत त्यांना तुम्ही इम्पॉर्टंट म्हणजे नपुंसक आहात असं वाटू लागतं. हळूहळू त्यांना तशी खात्रीच पडते. मग आपोआपच तुमच्याच माता भगिनी लेकरांना ते सुपरमॅन वाटू लागतात, अल्फा मेल वाटू लागतात आणि तुम्ही बीटा आहात असं त्यांना वाटू लागतं. ही मानसिक गुलामगिरी तुमच्या बृहन्नडा बनण्यातून येते, तुमच्या बीटा बनण्यातून येते. या स्थितीत कित्येकदा त्यांना काहीही न करता तुमच्यातल्याच स्त्रियांचा लाभ होतो आणि त्या स्वतःच म्हणू लागतात की ये तो मेरा खुद का डिसिजन है. अकर्मण्यतेच्या मोठ्या साखळीचे हे असे अनेक दुष्परिणाम आहेत. कित्येक भाट आणि चारणांना असं वाटतं की ही समस्या सोडवायला आणि थोपवून धरायला आपण काही जणांना सत्तेत बसवलंय. ते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने काय ते पाहून घेतील, कारण ते हुशार आहेत, कारण ते ग्रेट आहेत. आणि त्यांनीही जर अकर्मण्यता आणि कातडी बचावपणा समजा केला, की जो तो नेहमी करतातच, तो केला की हे भाट टाळ्या पिटत मास्टर स्ट्रोक मास्टर स्ट्रोकचा जप करत राहतात. त्यांचं एकच तुणतुणं असतं की त्यांनी जो काही उत्पात घडवला त्याला तितक्याच आक्रमकपणे हार्ड हँड वापरून सरकार खरं म्हणजे चिरडू शकली असती, पण त्याचा परिणाम काय झाला असता बरं? उत्पात अतिशय भयंकर झाला असता, आणखीन चिघळला असता आणि शेवटी सगळं काही अंगलट येऊन सत्ता गेली असती. विरोधक तर टपून बसलेलेच आहेत. तुम्ही चुकावं, तुम्ही आक्रमक व्हावं, असं काहीतरी कृत्य करावं माथे फिरूसारखं की ज्यामुळे त्यांना आयतं कोलीत मिळेल, ही विरोधकांची इच्छाच तर आहे. मग विरोधकांची ही इच्छा फलद्रूप होऊ नये म्हणून तुम्ही बूच मारल्यासारखे थिजून राहा आणि तुम्ही निवडलेलं सरकारही अंध धृतराष्ट्रासारखं निश्चित पडून राहू देत. द्रौपदीचं वस्त्रहरण होऊ दे, तिचे कपडे गेले तर गेले, सत्ता टिकली पाहिजे, असं या भाट आणि चारणांचं मत असतं. सत्ता टिकली पाहिजे, द्रौपदीचं तिकडे काय वाटेल ते होई नका. कोणता नेता ग्रेट आहे किंवा नाही आहे हा इथे प्रश्न नाहीये मित्रांनो. विषय हा आहे की हा बुद्धिबळाचा गेम आहे, हा एक माइंड गेम चालू आहे. पलीकडून आक्रमक चाल खेळली गेल्यावर तुम्ही बचावात्मक चाल खेळलात तर ते सुद्धा आपण समजू शकतो एक धोरण म्हणून, पण तो बचाव उत्कृष्ट व्हायला हवा, फुल प्रूफ व्हायला हवा, त्यात काहीही त्रुटी राहता कामा नये. दुसरी गोष्ट ही की प्रत्येकच वेळी प्रतिचाल म्हणून बचावात्मकच खेळी खेळली पाहिजे का, डिफेन्सिव्हच खेळलं पाहिजे का? जर तुम्ही सतत केलं तर तुम्ही प्रेडिक्टेबल होता, त्यांना तुमचा अंदाज येऊ शकतो की ते एखादी चाल खेळण्यापूर्वी सर्व शक्यतांची तयारी करून मग चाल खेळतायत. तुम्ही मात्र कसलीच तयारी न करता बचाव बचाव बचाव, डिफेन्स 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 करत सतत तुमची डिफेन्सिव्ह लाईन मागे मागे हटवत चाललेला आहात. या मागे हटण्याला दगदबू धोरण वगैरे मुलामा लावण्याचं काम कुणालाही करायचं असेल भाट आणि चारणांना तर ते त्यांनी खुशाल करू दे, पण शहाला काटशह, आक्रमणाला प्रतिआक्रमण, डावपेचाला प्रतिडावपेच हेच योग्य उत्तर या घडीला आहे. प्रतिआक्रमण प्रतिआक्रमणाने हलकल्लोळ होईल, अराजकता पसरेल, सत्ता जाईल वगैरे वगैरे हाकाट्या पिटणाऱ्यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की आम्ही आहोत म्हणून सत्ता आहे. आम्हीच नाही राहिलो तर कसली सत्ता हो? आणि गरजेला वेळेला आम्हाला आणि आमच्या बांधवांना वाचवू शकत नाही, दंड करू शकत नाही, ती सत्ता राहिली काय आणि गेली काय? अराजकता, हलकल्लोळ हा काय फक्त आमच्या प्रतिआक्रमणानेच होणार आहे का? शांततेची जबाबदारी काय फक्त आमची आहे का? आमच्या नुसत्या शाब्दिक प्रतिक्रिया आल्या तर तुमच्यासारख्यांच्यामुळे देश यादवीच्या तोंडावर उभा आहे वगैरे वगैरे वाटेल ते बरळणारे, आम्हा आमची शाळा घेणारे, आम्हाला लेक्चर देणारे लोक हो, आम्हाला हद्दपार करा ना मग इथून, मग तरी यादवी टळणार आहे का? हे तर असं झालं की जसं एकेकाळी bharat पाकिस्तानचा विषय जेव्हा जेव्हा निघायचा तेव्हा लोक म्हणायचे, आपलेच लोक म्हणायचे, बापरे पाककडे अण्वस्त्र आहेत, उगाच पाकच्या विरुद्ध आक्रमक धोरण नको, उगीच बॉम्ब बिम टाकला तर, असा शहाणपणा शिकवला जायचा त्या काळी. सध्याचे बचाव बचाव धोरणवाले हे असलेच नेभळटवादी आहेत. हिंदूंनो आक्रमक होऊ नका, कारण तुमचं सरकार सत्तेत आहे, ते सरकार काय ते बघून घेईल ना, आणि त्या सरकारने काही बघून घेतलंच नाही तर तुम्ही नुसते बघत राहा ना. हा त्यांचा एकंदरीत महान उपदेश असतो. ही वस्तुस्थिती आहे मित्रांनो, नीट बघा तुम्ही. पण आता नाही, सहन करण्याची, बघत बसण्याची, बूच मारल्यासारखं थिजून राहण्याची एक मर्यादा असते. त्यांची क्रिया आली की तुम्ही प्रतिक्रिया द्यायलाच पाहिजे. तुम्हाला जिथे योग्य वाटत असेल, जिथं सोयीचं असेल तिथे तुम्ही प्रतिक्रिया दिलीच पाहिजे. तुमच्या टर्फवर गेम तुम्ही खेळला पाहिजे. त्यांना खात्री पटू दे ना की कोणतीच क्रिया ही प्रतिक्रियेच्या विना रिकामी जाणार नाही. प्रत्येक प्रश्नाला परफेक्ट चोख उत्तर मिळेलच. त्यांनी तुमचा घोडा मारलाय का बुद्धिबळातला, त्यांचा उंट उडलाच पाहिजे याची त्यांना तसल्ली मिळू दे ना. तुमच्या सरकारला ते महत्व देत नाहीत म्हणून तर तुमचं सरकार त्यांच्या हातापाया पडतं. तुमचं रक्षण सरकार करणार असेल तर ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आनंद आहे. अन्यथा परिणामांची तयारी ठेवून स्वसंरक्षण, समाज संरक्षण आणि प्रतिआक्रमण याला सिद्ध व्हा. कोणाची फिकीर करू नका, बिनधास्त नॅचरल गेम खेळा तुमचा, कुठल्याही दबावाविना. द्रविड नीती बास झाली, एक काळ होता, आवश्यक होतं म्हणून ती नीती योग्य होती. सेहवाग अभिषेक सारखी धुवाधार फटकेबाजी करण्याची आता वेळ आलेली आहे, एवढं समजून घ्या मित्रांनो. कसं आहे की कधी कधी अर्जुनाला सांगावं लागतं, बाबा रे बृहन्नडा बनण्याचा काळ होता तेव्हा ती गरज होती, आता ती गरज संपली आहे, बृहन्नडा आता बनू नकोस, आता तुझं ते गांडीव धनुष्य उचल, लाव प्रत्यंचा, ही गोष्ट सांगावी लागते अर्जुनाला. आणि म्हणूनच उचल अर्जुना शस्त्र आपुले लाव धनुष्या बाण, उचल अर्जुना शस्त्र आपुले लाव धनुष्या बाण, बृहन्नडारे कशास होसी कुठे तुझा अभिमान, बृहन्नडारे कशास होसी कुठे तुझा अभिमान. कैक सहस्त्रे व्यापिली होती आपण सारी धरा, कैक सहस्त्रे व्यापिली होती आपण सारी धरा, भरतवर्ष तरी आता राखसी पार्था धनुर्धरा, भरतवर्ष तरी आता राखसी पार्था धनुर्धरा. हिंस्र पशु सम पिसाट हल्ला, हिंस्र पशु सम पिसाट हल्ला करीती तुझ्यावरी, हिंस्र पशु सम पिसाट हल्ला करीती तुझ्यावरी, संसार मांडिला बळे स्वतःचा त्यांनी तुझ्या घरी, संसार मांडिला बळे स्वतःचा त्यांनी तुझ्या घरी. तुझी पुंजी रे तुझा खजिना समग्र ही शोषुनी, तुझी पुंजी रे तुझा खजिना समग्र ही शोषुनी, हरण करीती तुझ्या स्त्रियांचे पहा फूस लावुनी, हरण करीती तुझ्या स्त्रियांचे पहा फूस लावुनी. तुझे बंधू आणि तुझ्या मुलांचा करीती बुद्धिभेद, तुझे बंधू आणि तुझ्या मुलांचा करीती बुद्धिभेद, स्वयं अस्मितेवरी हासण्या मुळी न भीती खेद, स्वयं अस्मितेवरी हासण्या मुळी न भीती खेद. भग्न जाहला पुरुषार्थाचा चार खांबी मांडव, धर्म अर्थ काम मोक्ष पुरुषार्थाचे चार खांब. भग्न जाहला पुरुषार्थाचा चार खांबी मांडव, त्रिनेत्र उघडून आता तरी करशील का तांडव, त्रिनेत्र उघडून आता तरी करशील का तांडव. म्हणेल कोणी तुझला की हे सोडून दे तू वेड, म्हणेल कोणी तुझला की हे सोडून दे तू वेड, परी थांबू नको तू करीत जा स व्याज परत फेड, परी थांबू नको तू करीत जा स व्याज परत फेड, स व्याज परत फेड. जय जय श्रीराम. नमो पार्वती पतये. हर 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 महादेव.